ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज महाराष्ट्रातल्या एका प्रमुख नगदी पिकाबद्दल, हळद या पिकाबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तसं बघायला गेलं तर आयुर्वेदापासून हळदीला फार मोठं महत्त्व आहे. अनेक आजारांवर हळद ही गुणकारी म्हणून ओळखली जाते. यासोबतच रोजच्या रोज जेवणात स्वाद आणण्यासाठी आणि रंग आणण्यासाठी हळदीचा वापर आपण मोठ्या प्रमाणात करतो. यासोबतच सुंदर दिसण्यासाठी अनेक सौंदर्य प्रसाधनांमध्ये आपल्याला हळद मोठ्या प्रमाणात वापरलेली बघायला मिळते. तर याच हळदीचं व्यवस्थापन कसं असायला हवं याबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आत्ता आपल्यासोबत हिंगोलीच्या कृषी विज्ञान केंद्राचे उद्यानविद्या विषय विशेषज्ञ अनिल ओळंबे सर आहेत. सर नमस्कार, आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, हळदीचे अनेक गुणधर्म सांगता येतील, पण मला तुमच्याकडून कार्यक्रमात सुरुवातीला हेच जाणून घ्यायला आवडेल की हळदीचं महत्त्व आपण कसं सांगाल?
हळदीचं आयुर्वेदिक आणि औषधी गुणधर्म तर आहेच, परंतु शेतकऱ्यांच्या दृष्टीने सुद्धा एक हळद हे एक महत्त्वाचं पीक आहे. या या पिकापासून चांगलं अर्थार्जन शेतकऱ्यांना मिळू शकते. सोबतच या पिकामध्ये आपल्याला निर्यातीच्या पण संधी यामध्ये उपलब्ध आहेत. सोबतच शेतीमधले जे काही प्रश्न आहेत जंगली श्वापदांचे, प्राण्यांचे, तर या पिका या प्राण्यांनासुद्धा हे पीक फारसं बळी पडत नाही. म्हणून या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचं एक पीक हळद म्हणून आहे.
म्हणजे एक चांगलं नगदी पीक म्हणून हळदीची ओळख आहे.
बरोबर.
पण जर सर हळदीचा आपण सुरुवातीपासून विचार केला तर हळद पिकाच्या उत्पादकता वाढीची नेमकी काय सूत्र आपल्याला सांगता येतील?
हळदीचं योग्य उत्पादन घेण्यासाठी आपल्याला शेतकरी बांधवांना बऱ्याचशा गोष्टीवर यावर लक्ष देण्याचं गरज आहे. आपल्याला माहीतच आहे की हळद हे साडेआठ ते नऊ महिन्याचं पीक आहे आणि योग्य वेळी याचं योग्य व्यवस्थापन होणं तेवढंच महत्त्वाचं आहे.
हं.
सुरुवाती जर आपण बघितलं तर जमिनीची निवड, आपल्याला माहिती आहे हळद हे जमिनीखाली तयार होणारं पीक आहे, त्यामुळे योग्य निचरा होणारी, पाण्याचा निचरा होणारी जमीन, साडेसहा ते साडेसात सामू असणारी आणि चिबळ किंवा पाणी धरून ठेवणारी जमीन याला टाळायला पाहिजे.
हं. हो. हं.
सोबतच चुनखडीयुक्त जमीनसुद्धा हळदीला टाळणं हे आवश्यक आहे. त्यासोबतच सुधारित वाणं, सुधारित वा वाणांचा वापर आणि योग्य वेळी याची लागवड ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. त्यानंतर बेणे प्रक्रिया आहे, त्यानंतर बेणे प्रक्रिया, सुधारित लागवड आणि एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन. नंतर आपल्याला सांगता येईल एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापन आणि काढणीपूर्व व काढणी पश्चात व्यवस्थापन
हं. म्हणजे हे हळदीच्या एकूण प्रक्रियेतले महत्त्वाचे टप्पे आहेत आणि त्याच्यावर शेतकऱ्यांनी जर वेळच्या वेळी चांगलं लक्ष दिलं तर त्यांना चांगलं उत्पादन घेता येऊ शकतं आणि हीच महत्त्वाची सूत्र म्हणावी लागतील.
टप्पे आहेत. यस, बरोबर.
पण सर, हळदीच्या उत्पादनाच्या वाढीतल्या प्रमुख अवस्था कोणत्या आहेत?
हळदीच्या उत वाढीच्या ज्या अवस्था आहे ह्या प्रमुख चार अवस्था आपल्याला सांगता येईल.
हं.
सुरुवातीला एक ते दीड महिना ही हळदीची उगवण होत असते. या काळात हळदीची पूर्ण उगवण होते. दीड महिन्यापासून तर पाच महिन्यापर्यंत हळदीची कायिक वाढ जी आहे तर ती होत असते.
हं.
या अवस्थेमध्ये हळद आपली उंची, फुटव्यांची संख्या, पानांची संख्या आणि आपला कायिक वाढ ही निश्चित करत असते. पाच महिन्यापासून तर सात महिन्यापर्यंत हळदीला फुटवे फुटायला किंवा हळकंड फुटायला सुरुवात होतात आणि सात महिन्यापासून तर नऊ महिन्यापर्यंत याची भरणी होत असते. तर एकंदरीत ह्या चारही अवस्था ह्या महत्त्वाच्या आहेत.
पण यातलं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर हळद पिकातलं एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन हे शेतकऱ्यांनी कसं करायला हवं?
सुरुवातीला शेतकऱ्यांनी की आपल्या माती परीक्षण करून घेणं हे गरजेचं आहे की ज्या कृषी विद्यापीठ असेल, कृषी विज्ञान केंद्र असेल किंवा नजीकची प्रयोगशाळा असेल तर या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये आपण माती परीक्षण करून घ्यावं की जेणेकरून आपल्या मातीमध्ये कोणते अन्नद्रव्य उपलब्ध आहे आणि कशाची कमतरता हे आपल्याला कळेल आणि त्यानुसार मग आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं हे होईल. तर हळदीमध्ये जर बघितलं आपण तर याचा जो हे आहे शिफारशीत खत मात्रा आहे तर ती आहे दोनशे किलो नत्र, शंभर किलो स्फुरद आणि शंभर किलो पालाश ही हेक्टरी मात्रा आहे.
हं. पालाश.
आणि एकराच्या हिशोबामध्ये जर घेतलं तर ऐंशी किलो नत्र, चाळीस किलो स्फुरद आणि चाळीस किलो पालाश. तर शेतकरी बांधवांनी सुरुवातीला लागवड करत असताना बेडवर आपण स्फुरदाची पूर्ण मात्रा आणि पालाशची अर्धी मात्रा ही त्यावर द्यायला पाहिजे आणि नंतर उगवण झाल्यानंतर अर् अर्धी नर्द नत्राची मात्रा आणि भरी लावत असताना आणखी अर्धी जी आहे उर्वरित वीस किलोची नत्राची मात्रा ही देणं अपेक्षित आहे. सोबतच एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये शेतकऱ्यांनी यांना झिंक सल्फेट आणि फेरस सल्फेट हे सुद्धा दोन वेळा देणे शिफारशीत आहेत.
म्हणजे या काही प्रमुख अन्नद्रव्यांच्या मात्रा जर आपण वेळच्या वेळी दिल्या तर त्याचा चांगला पिकावर परिणाम आपल्याला बघायला मिळू शकतो. पण सर, आपण पिकाच्या वाढीच्या चार काही अवस्था सांगितल्या, त्यात सध्या हळदीचं पीक हे नेमकं कोणत्या अवस्थेत आहे आणि त्याची जर चांगली वाढ करायची असेल तर शेतकऱ्यांनी त्यावर कसं काम करायला हवं?
आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आहे ते हळद हे एप्रिल महिन्यापासून तर जून महिन्यापर्यंत लागवड होते.
हं.
विशेषतः आमच्या मराठवाड्याचा आणि विदर्भाचा जर विचार केला तर आपण पंचवीस मेपासून तर जूनच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये यावर्षी हळदीच्या लागवडी झालेल्या आहे आणि हे आता जो आहे तर तो साडेचार ते पाच महिन्याचा कालावधी हळदीला झालेला आहे. तर हा कायिक वाढीचा महत्त्वाचा टप्पा आहे हळदीचा आणि या अवस्थेमध्ये शेतकऱ्यांनी अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कीड व रोग व्यवस्थापन ह्या गोष्टीवर विशेष भर देणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला अपेक्षित उत्पादन जे आहे तर ते चांगलं मिळू शकते.
म्हणजे आपल्याला जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर या काही गोष्टींवर आपल्याला लक्ष द्यायला हवं. पण आपण एकूणच आत्ता असं म्हणू शकतो की हळदीचा निम्मा हंगाम हा आता झालेला आहे आणि आता अर्धा हंगाम बाकी आहे, पण त्याच्याकडे शेतकऱ्यांनी विशेष लक्ष दिलं तर उत्पादकता सुद्धा त्यांना चांगली वाढवता येऊ शकते.
बरोबर, बाकी आहे.
यासोबतच सर, आपण हळदीचा आज विचार करतोय, त्याच्या व्यवस्थापनाबद्दल बोलतोय, पण पिकासाठी फुटव्यांची पण महत्त्वाची एक अवस्था, एक टप्पा असतो. तर हळदीला फुटवे कसे असायला हवेत, ते किती असायला हवेत आणि याच्यावर आपण काय मार्गदर्शन कराल?
निश्चित. हळद या पिकामध्ये बराचसा खर्च जो आहे तर अज्ञानाअभावी शेतकऱ्यांचा या फुटव्यांसाठी वेगवेगळे औषधं सोडण्यामध्ये किंवा वेगवेगळ्या कंपनीच्या माध्यमामधून असेल किंवा याच्यामध्ये अनावश्यक खर्च कधीकधी वाढत असतो.
हम्म.
तर आपल्याला माहिती आहे की हळदीला जे फुटवे आहे हे पंचावन्न ते साठ दिवसापासून म्हणजे दोन महिन्यापासून यायला सुरुवात होते. ते पाच महिन्यापर्यंत येणारे जे फुटवे आहेत तर हेच फुटव्यांची संख्या जेवढी चांगली असेल पाच महिन्यापर्यंत तेच आपल्याला उत्पादकता पुढे वाढ त्यामध्ये होत असते. आणि हे फुटवे येण्यासाठी हे स्फुरद हे जे अन्नद्रव्य आहे तर हे कारणीभूत आहे. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना जी काही शिफारशीत स्फुरदाची मात्रा आहे तर ती आपण द्यायला पाहिजे. मग ती सिंगल सुपर फॉस्फेटच्या माध्यमामधून असेल तर आपल्याला एकरी पाच बॅगपर्यंत देता येते किंवा डायअमोनियम फॉस्फेटसारखे खत असेल तर ते आपल्याला शंभर किलोपर्यंत आपल्याला देता येते. हेही करून आपल्याला साठ किंवा पंच्याहत्तर दिवस झाल्यानंतर किंवा शंभर दिवसापर्यंत जर आपल्या जमिनीमध्ये अपेक्षित आपल्या हळद पिकामध्ये अपेक्षित फुटव्यांची संख्या नसेल तर अशा वेळेस आपण स्फुरदयुक्त विद्राव्य खतांचा शेतकऱ्यांनी वापर करायला पाहिजे. त्यामध्ये बारा एकसष्ट झिरो असेल किंवा फॉस्फरिक सार ॲसिडसारखे जे काही स्फुरदयुक्त खत आहे याचाही वापर आपण करणे गरजेचं आहे. दुसरं आणखीन एक गोष्ट मी सांगेल की हे खतं दिले असल्यानंतरही जर हे नसेल तर बऱ्याचदा काय होतं की आपल्या जमिनीमध्ये हे अन्नद्रव्य उपलब्ध करून देणारे जीवाणू हे उपलब्ध नसतात किंवा कमी प्रमाणात असतात. सेंद्रिय खताचा कमी वापर किंवा आता दिवसेंदिवस आपल्या जमिनीची उत्पादकता कमी होत आहे, जीवाणूंची संख्या कमी होत आहे. अशा वेळेस शेतकऱ्यांनी जे काही जीवाणू खतं आहे मग पी एस बी असेल, के एम बी असेल किंवा ॲझॅटोबॅक्टर असेल तर याचा वापरसुद्धा करायला पाहिजे. तर मी तर असं सांगेल की आपल्या मराठ वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी मार्फत बायोमिक्स म्हणून एक उत्पादन मिळतं, तर त्याचासुद्धा चांगला वापर आणि उपयोग हळद या पिकामध्ये होत आहे आणि फार मोठ्या संख्येने शेतकरी ते वापरत आहेत.
या प्रक्रियेतला फूल हा एक महत्त्वाचा टप्पा असतो. तर हळदीच्या फुलाबद्दल तो काळ कसा असतो आणि त्यामध्ये शेतकऱ्यांनी कशी काळजी घ्यायला हवी याबद्दल काय मार्गदर्शन कराल?
हां, हळदीला फुलाचे दांडे येणे किंवा फूल येणे ही तिची कायिक वाढ अवस्था संपून तिची रिप्रोडक्टिव्ह स्टेज ज्याला म्हणतो आपण तर ती सुरू होण्याचा संकेत आहे.
हं.
जातीपरत्वे कमी अधिक जातीमध्ये फुलांचे फूल त्यामध्ये येत असते.
हं.
तर अभ्यासानुसार असं लक्षात आलेलं आहे की फुलांचे जे दांडे आहे तर ते उत्पादनावर जर काढले नाही तरी उत्पादनावर काही परिणाम करत नाही, त्यामुळे ते शेतकऱ्यांनी ते दांडे काढू नये.
हं. हं.
ते जर आपण दांडे काढ काढले तर पुन्हा नवीन फुलदांडे त्या ठिकाणी येतात. सोबतच त्या ठिकाणी दुय्यम बुरशीचा शिरकाव होऊन कंदकूज लागण्याचा किंवा हळद नासण्याचा धोका जो आहे तर तो संभवतो. आणि आम्हाला सांगायला चांग आनंद होतो की बरेचसे शेतकरी ह्या गोष्टी करत नाही, या शेतकऱ्यापर्यंत हा मेसेज पोहोचलेला आहे.
नक्कीच. म्हणजे हा एक महत्त्वाचा मेसेज शेतकऱ्यांपर्यंत जाणं गरजेचं आहे की जे दांडे येतात ते शेतकऱ्यांनी सहसा काढू नयेत, कारण त्याचा फायदा पिकाच्या वाढीसाठी शेतकरी बांधवांना नक्कीच होऊ शकतो.
बरोबर.
सर, यासोबतच पीक ज्यावेळेस वाढत असतं त्यासोबत तणाची सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ होत असते, तर हे तण नियंत्रण हळद पिकात आपण कसं करायला हवं?
हां, तण नियंत्रण करत असताना शेतकऱ्यांनी एकात्मिक तण नियंत्रणावर हळद पिकामध्ये भर द्यायला पाहिजे. सुरुवातीला आपण उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस खोलगट नांगरटी करतो, आपलं रान तयार करतो, त्यावेळेस जे बहुवर्षायू तण आहे, हराळी असेल, कुंदा असेल, नागरमोथा असेल, तर याचे जे काही अवशेष आहे तर ते वेचून आपण शेताच्या बाहेर काढायला पाहिजे, जेणेकरून हे बहुवर्षायू तण येणार नाही.
हं. हं.
त्यानंतर हळद लागवड झाल्यानंतर ते दोन दिवसामध्ये ॲट्रॅझिन नावाचं उगवणपूर्व तणनाशक चार ते पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी घेऊन आपण फवारू शकता, की जेणेकरून ते बीजनाशक आहे व नवीन तण उगवणार नाही.
हं.
त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये हळद उगवण होण्याच्या पहिले दहा ते बारा दिवसापर्यंत आपण ग्लायफोसेट हे तणनाशक पाच मिली प्रति लिटर पाणी घेऊन आपण फवारू शकता, की ज्यावेळेस हळदीची उगवण झाली नाही परंतु शेणखतासोबतचे जे काही तण असेल किंवा इतर हे असेल तर ते निघून आले. हळदीची उगवण झाल्यानंतर मात्र कोणतंही तणनाशक हे हळदीमध्ये शिफारशीत नाही आहे. तर त्यामुळे अनावश्यक किंवा न शिफारशीत असलेल्या तणनाशकांचा वापर शेतकऱ्यांनी करू नये. याचा हळद पिकाच्या वाढीवर आणि पर्यायाने उत्पादनावर सुद्धा परिणाम होतो.
परिणाम होऊ शकतो.
त्यानंतर आपण मधल्या आंतरमशागतीच्या साह्यानं, मजुराच्या साह्यानं बेडवरचं तण नियंत्रण आपण करायला पाहिजे.
Amchi Mati Amchi Manse.
या सगळ्यासोबत सर पाण्याचं महत्त्व हे प्रत्येक पिकात खूप महत्त्वाचं असतं. तर हळद पिकाचा आपण विचार केला तर त्याला पाणी कसं द्यायला हवं, यासोबतच जी जमीन असते तिचा निचरा कसा असायला हवा?
हळद हे जमिनीच्या खाली तयार होणारं पीक आहे, आपल्याला माहीत आहे. त्यासाठी पाण्या जमिनीचा किंवा पाण्याचा निचरा हा फार महत्त्वाचा घटक याच्यामध्ये आहे.
हं.
तर आपण आता ज्या काही सुधारित पद्धती आहे, पहिली लागवडीच्या पद्धती सरीवरंब्याची होती, आपण पाटपाण्याने सरीवरंब्याने देत होतो. सुधारित जी पद्धत आहे की ज्यामध्ये उत्पादन वाढते आणि सुधारित पद्धत आहे ही रुंद वरंबा पद्धत आहे.
हं.
या पद्धतीमध्ये आपण त्याला ठिबकच्या साह्यानं खत, पाणी आणि विद्राव्य खतंसुद्धा देऊ शकतो. शेतकरी बांधवांना मला हाच एक संदेश द्यायचा आहे की आपल्या बेडमध्ये किंवा आपल्या शेतामध्ये कायम वापसा राहील याची आपण दक्षता घ्यावी.
हं.
बऱ्याचदा काय होतं की रात्रभर ड्रीप सुरू राहिल्यामुळे हळदीचा बेड पूर्ण ओला होऊन मधल्या सरीमध्ये सुद्धा पाणी राहते आणि अशामध्ये निचरा झाला नाही, दमटपणा खाली वाढला तर कंदकूज लागण्याचा किंवा करपा होण्याचा धोका हा जास्त असतो. त्यासाठी कायम वापसा आपल्या जमिनीच्या मृगदरानुसार दहा ते बारा दिवसाचा किंवा चार ते सहा दिवसाचं जे अंतर आहे तर ते आपण हिवाळ्यामध्ये असेल किंवा पीक काला काढणीच्या कालावधीच्या आधी असेल तर यानुसार आपण आपल्या जमिनीच्या मृगदरानुसार आपण वापसा कायम राहील या दृष्टिकोनातून लक्ष द्यावं.
हं.
आणि निचरा हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आता मागील काही दिवसामध्ये आता फार मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली, बऱ्याच भागामध्ये हळदीमध्ये पाणी साचून राहिलं.
हो.
अशा वेळेस शेतकऱ्यांनी पाण्याचा निचरा करून घेणं गरजेचं आहे. जेवढ्या लवकर होईल, शक्य होईल तेवढ्या लवकर आपल्या हळदीच्या पिकामधलं पाणी बाहेर काढणं गरजेचं आहे. अन्यथा हळद पिकामध्ये कीड आणि रोग बळावण्याची शक्यता ही जास्त असते.
हळद पिकाचा आपण विचार केला तर कुठल्या किडी आहेत की ज्या हळदीला धोकादायक आहेत आणि त्या जर नष्ट करायच्या असतील तर शेतकऱ्यांनी कसं व्यवस्थापन करायला हवं?
हळदीमध्ये ज्या काही महत्त्वाच्या कीड आहे तर त्यामध्ये खोडकिडा आहे, पाने गुंडाळणारी अळी आहे, कंदमाशी आहे किंवा हुमणी कीड आहे.
हं.
यामध्ये जे महत्त्वाची जी कीड आहे तर ती सगळ्यात महत्त्वाची तर ती कंदमाशी.
हं.
जनरली हळद पिकामध्ये जुलै ते ऑगस्टपासून तर हे कंदमाश्या हळद पिकामध्ये दिसायला सुरुवात होतात. तर अशा वेळेस ह्या मुंगड्यासारख्या माश्या हळद पिकावर आपल्या पानावर ह्या दिसायला सुरुवात होतात. तर यावेळेस आपण जे काही शिफारशीत कीटकनाशक आहे, क्युनॉलफॉस असेल किंवा डायमेथोएट असेल, दहा ते पंधरा मिली प्रति दहा लिटर पाण्याला घेऊन आपण दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने आलटून पालटून फवारण्या घ्यायला पाहिजे.
हं.
आणि ही माशी जी आहे तर ही माशी आपल्या पानाला किंवा याला दंश करत नाही, परंतु तिची जी प्रौढ माशी आहे तर ती अंडी घालते.
हं.
कुठे की जे हळदीला नवीन निघणारे फुटवे आहे किंवा उघडे पडलेले कंद आहे तर अशा ठिकाणी ती अंडी घालून आणि त्यानंतर त्यामधल्या अळी बाहेर निघाल्यानंतर त्या अळी आपल्या कंदाला पोखरते, आपले फुटवे हळदीचे मरायला सुरुवात होतात आणि त्या ठिकाणी दुय्यम बुरशीचा शिरकाव होऊन कंदकूज किंवा गड्ड्या कुजव्या जे शेतकरी म्हणतात तर ते व्हायला सुरुवात होते.
हं.
तर त्यासाठी आपण या कंदमाशीचं वेळीच नियंत्रण करणं हे गरजेचं आहे. जैविक पद्धतीमध्ये सुद्धा आपण कंदमाशीचं नियंत्रण करणं शक्य होते. तर अशा वेळेस आपण जे एरंडीचं बी आहे तर ह्या एरंडीचं बी भरडून घ्यायचं, त्याचा दीडशे ते दोनशे ग्रॅम चुरा म्हणजे भरडलेल्या एरंडीचं बी दीड ते दोन लिटर पाण्यामध्ये मातीच्या किंवा प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये ठेवून पाच ते सहा ठिकाणी असं एका एकरमध्ये हे ठेवावं.
हं. हं.
या द्रावणामध्ये विशिष्ट गंध निघून आणि ह्या माशा त्यावर आकृष्ट होऊन याचं आपण नियंत्रण करू शकतो.
सर, आपण हळद या पिकातल्या महत्त्वाच्या किडींच्या व्यवस्थापनाबद्दल बोलतोय, त्यामध्ये हुमणी अळी हिचा प्रादुर्भाव सुद्धा मोठ्या प्रमाणात होत असतो, तर त्याचं व्यवस्थापन कसं करायला हवं?
हुमणी अळीचा प्रादुर्भाव हळद पिकासोबतच इतर पिकावरही आता दिसायला लागलेला आहे आणि हळद पिकावर सुद्धा ती अळी आता मोठ्या प्रमाणावर यायला लागलेली आहे. तर याचं आपण एकात्मिक अन्न व्यवस्थापन करणं हे फार महत्त्वाचं आहे की ज्यावेळेस हुमणी किडींचे भुंगेरे हे जमिनीमधून मिलनासाठी बाहेर येतात आणि झाडावर बसतात, अशा वेळेस आपण लाईट ट्रॅपच्या माध्यमामधून हे भुंगेरे गोळा करायला पाहिजे आणि ते रॉकेल मिश्रित पाण्यामध्ये मारायला पाहिजे. आणि त्यानंतर याचा प्रादुर्भाव होऊ नये किंवा प्रथम अवस्थेमध्ये याची अळी हे करण्यासाठी जैविक पद्धतीने आपण मेटारायझियम ॲनिसोपोली ही जी जैविक बुरशी आहे हिचा वापरसुद्धा आपण शेणखतामध्ये मिसळून एकरी दोन ते चार किलोपर्यंत आपण करू शकतो किंवा याची आळवणी आपण घ्यायला पाहिजे. त्या जास्त प्रमाणामध्ये प्रादुर्भाव असल्यास मात्र शिफारशीत कीटकनाशकाची आळवणी शेतकऱ्यांनी घेणे अपेक्षित आहे.
म्हणजे प्रादुर्भाव किती झाला आहे त्याच्यावर शेतकऱ्यांचं लक्ष असायला हवं. त्याचं प्रमाण जर कमी असेल तर काही आपण आपल्या उपाययोजनांचा, जैविक उपाययोजनांचा त्याच्यावर वापर करू शकतो, पण त्याच्यापेक्षा जास्त प्रमाण असेल तर मात्र शिफारसीत त्यावर ज्या काही मात्रा आहेत त्या शेतकऱ्यांनी विचारात घ्यायला हव्यात.
जैविक
सर, यासोबतच हळद पिकावर काही रोगसुद्धा पडतात आणि त्याचा परिणामसुद्धा एकूण आपल्या उत्पादनावर होत असतो, तर या रोगांचं व्यवस्थापन कसं करायला हवं आणि हे कुठले नेमके रोग आहेत की जे हळद पिकावर मोठा परिणाम करू शकतात?
हळद पिकावर जे काही महत्त्वाचे येणारे रोग आहे यामध्ये लीफ स्पॉट आहे की ज्याला शेतकरी करपा म्हणतात किंवा टिक्का म्हणतात आणि गड्डे कुजव्या. जो करपा आहे किंवा लीफ स्पॉट जो आहे, लीफ स्पॉट आणि लीफ ब्लॉच, तर हा जो रोग आहे तर यामध्ये दोन प्रकारचे ठिपके आपल्याला पानावर पडलेले दिसतात. एक बारीक सुईच्या आकारासारखे ठिपके पानाच्या पृष्ठभागावर दिसतात आणि ते एकत्र होऊन पूर्ण संपूर्ण पान वाढते. दुसऱ्या प्रकारामध्ये गोल चक्राकार असे हे डाग आपल्याला पानावर आढळून येते. हे दोन्ही प्र हा जे प्रकार आहे तर हे बुरशीजन्य आहे, बुरशीमुळे होत असते. तर यासाठी आपण निरोगी बेणे वापरायला पाहिजे. सुरुवातीचं जर बेणे प्रक्रिया करून घेणं हे गरजेचं आहे. त्यानंतर पिकामध्ये वापसा ठेवणं ह्या महत्त्वाच्या बाबी आहे की ज्या जेणेकरून हा जो करप्याचा प्रादुर्भाव आहे तर तो फारसा वाढणार नाही. आणि त्यानंतर मात्र कमी प्रमाणामध्ये जर प्रादुर्भाव असेल तर त्यावेळेस अशा वेळेस कार्बेन्डाझिम दहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये किंवा मॅन्कोझेप पंधरा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड यासारख्या बुरशीनाशकाचा आपण फवारणीमधून वापर करायला पाहिजे. जास्त प्रमाणामध्ये जर प्रादुर्भाव असेल तर अशा वेळेस आपण प्रोपिकोनेझॉल आहे, ऑजिक्स्ट्रोबिन प्लस डायफेकोनेझॉल हे जे पूर्वमिश्रित बुरशीनाशक आहे याचा वापर शेतकऱ्यांनी फवारणीसाठी करायला पाहिजे. दुसरा जे रोग आहे की कंदकूज किंवा गड्डे कुजव्या ज्याला म्हणतो आपण, तर यामध्ये आपले जे खालचे गड्डे आहे किंवा कंद आहे तर ते कुजायला किंवा सडायला सुरुवात होतात. हा सुद्धा बुरशीजन्य रोग आहे. तर यासाठी आपण वेळच्या वेळी उघडे पडणारे जे कंद आहे तर हे मातीच्या भर लावून किंवा मातीच्या साहाय्यानं झाकून घ्यायला पाहिजे, जेणेकरून कंदमाशी त्यावर अंडी घालणार नाही आणि प्रादुर् दुय्यम प्रादुर्भाव बुरशीचा त्यामध्ये होणार नाही. सोबतच बेणे प्रक्रिया आहे, पाण्याचा वा प्लस शेतामधला वापसा आहे, पाणी साचून राहणार नाही, ही काळजी आपण घ्यायला पाहिजे. आणि अशाही परिस्थितीमध्ये जर समजा ग कंदकूज झाली असेल तर त्यावेळेस मात्र जैविक बुरशीनाशकामध्ये ट्रायकोडर्मा आहे, यासारख्या बुरशीनाशकाचा आपण आळवणीच्या माध्यमातून एकरी दोन ते चार किलोपर्यंत आपण वापर करू शकता. किंवा प्रादुर्भाव जास्त आढळल्यास कॉपर ऑक्झिक्लोराईड एक किलो एक एक एकरला या प्रमाणामध्ये ड्रीपच्या माध्यमामधून किंवा ठिबकच्या माध्यमामधून देता येते. किंवा जास्त प्रमाणामध्ये प्रादुर्भाव असेल तर मेटॅलेक्झिल प्लस मॅन्कोजेब हे जे संयुक्त बुरशीनाशक आहे याचा पाचशे ग्रॅमपर्यंत वापर आपण एका एकरमधून ड्रीपच्या माध्यमामधून किंवा ठिबकच्या माध्यमामधून आळवणीमधून आपण द्यायला पाहिजे. सोबतच आपण आळवणी केली असताना पिकाला थोडा ताण देणं हे फार गरजेचं आहे.
हं. अनेकदा आपल्याला असं बघायला मिळतं की हळदीची जी पानं आहेत त्यांचा रंग काही वेळेस पिवळा येतो, थोडीशी पिवळसर पानं आपल्याला दिसतात. तर त्याच्यामागची कारणं नेमकी काय असू शकतात आणि त्यावर शेतकऱ्यांनी कसं काम करायला हवं?
हळदीची पानं पिवळे पडण्याचे वेगवेगळे कारणं आहे.
हं.
तर शेतकऱ्यांनी हे आपण त्यामागची कारणं जाणून घ्यायला पाहिजे. जे काही कारणं आहे त्यामध्ये समस्यायुक्त जमिनीमध्ये लागवड, म्हणजे चुनखडीयुक्त जमीन असेल किंवा पाणी धरून ठेवणारी चिबड जमीन असेल, अशा जमिनीमध्ये अन्नद्रव्याचा पुरवठा होत नाही आणि अशा वेळेस पानं पिवळी पडण्याचा धोका असतो. तर शेतकऱ्यांनी जे जमीन आहे आपली, आपण हळद लागवड करत असताना तर ती चांगली म्हणजे पाणी धरून न ठेवणारी व निचरा होणारी आणि चुनखडीयुक्त जमीन ही टाळायला पाहिजे आणि निचरा होणारी जमीन ही निवडायला पाहिजे.
हं.
दुसरं कारण आहे की बऱ्याचदा काय होते, अति पाऊस, आर्द्रता आणि सतत ढगाळ वातावरण, अशा वेळेस प्रकाश संश्लेषणाच्या अभावीसुद्धा हळदीची पाने पिवळी पडायला लागतात.
हं. पिवळी पडतात.
तिसरं कारण आपल्याला त्याच्यामध्ये बघता येईल की अन्नद्रव्याची कमतरता. तर त्यासाठी आपण शिफारशीत अन्नद्रव्याचा जे वापर आहे, खतांचा वापर आहे, तर ते करायला पाहिजे. बऱ्याचदा आपल्याला हळद पिकामध्ये लोह आणि जस्ताच्या कमतरतेमुळे सुद्धा हळदीची पानं कधीकधी आपल्याला पिवळी पडायला दिसतात. तर आपण योग्य या कारणांचा आपण हे घ्यावा आणि त्यानुसार त्यावर उपाययोजना करावी. जर आपण लोह आणि जस्ताची कमतरता असेल तर अशा वेळेस आपण वीस टक्का जे हे आहे लोह आणि जस्त आहे चिलेटेड स्वरूपामधलं, तर त्याचा आपण फवारणीच्या माध्यमामधून वापर करू शकता किंवा आळवणीच्या माध्यमामधून सुद्धा आपल्याला करता येईल की जेणेकरून हे होईल. तिसरं चौथं कारण आहे यामधलं की कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव.
हं.
जास्त प्रमाणामध्ये कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव झाला असेल किंवा कधीकधी कंदकूज लागली असेल, करप्याचा सुरुवातीचा हे असेल, अशा वेळेससुद्धा हळदीची पानं कधीकधी पिवळे पडलेले आपल्याला आढळून येतात. तर त्यासाठी आपण योग्य कारण याचं शोधून यावर आपण योग्य उपाययोजना हे करणं अपेक्षित आहे.
तर सर, या काही उपाययोजना तुम्ही सांगितल्या, पण त्याआधी आपल्याला हळदीचा रंग अर्थात त्या पानांचा रंग पिवळा का होतोय याचं कारण शोधणं फार महत्त्वाचं आहे आणि ते कारण शोधल्यावरच आपण त्याच्यावर उपाययोजना करू शकतो.
महत्त्वाचं.
पण या सगळ्या हळदीच्या एकूण व्यवस्थापनात हळद पिकाची भरणी ही प्रक्रिया सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तर या प्रक्रियेबद्दल आपण काय सांगाल आणि ती घेताना आपण काय काळजी करायला हवी?
हं. हळद पिकामध्ये भरणी करणे किंवा मातीची भर लावणे हे फार महत्त्वाचा टप्पा हळदी पिकामध्ये आहे. आपण वेळच्या वेळी हळद पिकामध्ये कंद उघडे पडणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. विशेष करून अडीच ते तीन महिन्यां झाल्यानंतर लागवडीनंतर आपण हळद पिकाला भरणी करायला पाहिजे, म्हणजे माती लावून घ्यायला पाहिजे.
हं.
पहिले शिंपीच्या साहाय्यानं किंवा कुदळीच्या साहाय्यानं लागवत होते, आता यामध्ये बरेचसे अवजारं सुद्धा हळद पिकामध्ये माती लावण्यासाठी मिळायला लागलेले आहे. तर त्यामुळे काय होते की कंद उघडे पडत नाही, उघडे पडणाऱ्या कंदाची किंवा हळकुंडाची योग योग्य वाढ होत नाही, ते त्याच ठिकाणी हिरवे पडून तिथनं पाणी निघून ते जागेवर थांबतात, म्हणजे अपेक्षित वाढ त्याच्यात होत नाही.
हं.
सोबतच उघड्या पडलेल्या कंदावर कंदमाशी ही अंडी घालते आणि त्यामध्ये मग आपल्याला दुय्यम बुरशीचा शिरकाव होऊन कंदकूज लागण्याचा सुद्धा धोका असतो.
धोका असतो.
हळद आप हळद पिकाला आपण भरणी लावल्यामुळे खालच्या जे होऊन तयार होणाऱ्या हळकुंडाची योग्य प्रकारे वाढ जी आहे तर ते होत असते. दुसरा एक फायदा आहे की ज्यावेळेस आपण हळदीची दुसरी खताची मात्रा आहे तर तीसुद्धा आपण देऊन या अशा रीतीने भर लावून आपण ती माती ॲड करू शकतो. तर त्यासाठी हळद पिकामध्ये मा भर लावणे, मातीची भर लावणे हे फार महत्त्व आहे.
हं. पण ही प्रक्रिया साधारण कुठल्या काळात केली जाते, म्हणजे आता कुठल्या अवस्थेत आपण म्हणू शकतो की भरणी करण्यावर शेतकऱ्यांनी विशेष लक्ष द्यायला हवं?
विशेषतः सुरुवातीला वाढीच्या अवस्थेमध्ये आणि ज्यावेळेस आपल्या पिकाला हळकुंड फुटायला सुरुवात होतात तर त्यावेळेस आपण भरणी करणं हे गरजेचं आहे की जेणेकरून आपल्या हळद पिकाचे हळकुंड हे उघडे पडणार नाही.
हं. म्हणजे हळकुंडाच्या वाढीच्या अवस्थेच्या काळात जर आपण भरणी करून घेतली तर त्याचा फायदा या पिकावर नक्कीच बघायला मिळू शकतो.
निश्चित.
पण यासोबतच सर, काढणी पश्चात शेतकरी बांधवांनी नेमकी काय काळजी घ्यायला हवी, कारण आता अर्धा हंगाम संपलेला आहे, अर्धा बाकी आहे, काही दिवसांनंतर काही महिन्यांनंतर पीक काढणीला येणार आहे, तर त्या काळात शेतकरी बांधवांनी काय काळजी घ्यायला हवी आणि कसं व्यवस्थापन असायला हवं?
शेतकरी बांधवांनी काढणीपूर्व जी काळजी घ्यायला पाहिजे तर त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जातीपरत्वे हळद हे सात महिन्यापासून तर नऊ महिन्यापर्यंत काढणीला येत असते. वेगवेगळ्या जातींचा वेगवेगळ्या काढणीचा किंवा परिपक्वतेचा कालावधी आहे. तर आपण आपल्या महाराष्ट्रामधला किंवा आमच्या मराठवाड्यामधला जर विचार केला तर सेलम ही जात फार मोठ्या प्रमाणावर घेतल्या जाते आणि हिचा कालावधी नऊ महिन्याचा आहे. तर अशा पिकामध्ये आपल्याला माहिती आहे की पाच महिन्यापर्यंत वाढ होते, सात महिन्यापर्यंत तिची हळकंड फुटायची सुरुवात होते आणि सात महिन्यापासून तर आठ ते साडेआठ महिन्यापर्यंत भरणी होत असते.
हं.
तर आपण आठ साडेआठ महिने झाल्यानंतर या पिकाचं हळूहळू पाणी बंद करायला पाहिजे, म्हणजे कमी करत न्यायला पाहिजे, एकदम बंद न करता. आणि हलकी जमीन जर असेल तर त्यामध्ये सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत पानं वाढू द्यायला पाहिजे. भारी जमीन असेल तर साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत हे पानं वाढल्यानंतर म्हणजे जो काही अन्न रस या पानामध्ये खोडामध्ये तयार झालेला आहे तर तो पूर्ण आपल्या खालच्या याच्यामध्ये जेणेकरून आपल्या हळकुंडाचं वजन, आकार आणि साईज आणि यामध्ये असणारं कुरकुमींसारखं घटक हे वाढेल याकडे आपण काळजी घेणं हे गरजेचं आहे. तर त्यासाठी शेतकऱ्यांनी पूर्ण पाणी हळूहळू बंद करून पानामध्ये तयार होणारा अन्नरस हा खाली बसू द्यावा.
हं.
हिरवी हळदीचे पानं किंवा खोड हे कापून घेऊ नये आणि काढणीपूर्व आपण वरचे पानं किंवा हे कापून घेतल्यानंतर काढल्यानंतर ते हळकुंड जे आहे किंवा आपल्या ज्या हळदीच्या फण्या आहे तर त्या अशा उन्हामध्ये थोड्याशा एक ते दोन दिवस राहू द्या, जेणेकरून त्याची माती मोकळी होईल आणि चांगल्या प्रकारचे कंद आपल्याला मिळतील.
तर ही काळजी शेतकरी बांधवांनी घेणं हे गरजेचं आहे. पण हे सर, या कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात शेतकरी बांधवांना जर चांगलं हळदीचं उत्पादन घ्यायचं असेल तर त्यांनी अशा कुठल्या उपाययोजना करायला हव्यात? जाता जाता काय मोलाचा सल्ला द्याल?
आता हळदीचं हे जे आहे हे काईकवाडीची अवस्था संपून जी आपलं रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ ज्याला म्हणतो आपण, हळकुंड फुटण्याची अवस्था आहे, अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्यांनी पाण्याचं व्यवस्थापन आणि येणाऱ्या संभाव्य कीड व रोगांचं व्यवस्थापन, यामध्ये करपा रोग असेल किंवा कंदकूज असेल तर याचं आपण योग्य तज्ज्ञांच्या सल्ल्यानं, कृषी विद्यापीठ असेल, कृषी विज्ञान केंद्र असेल नजीकचं, यांच्या सल्ल्याने आपण कीड व रोगाचं व्यवस्थापन करावं आणि आपलं पाणी व्यवस्थापन करावं, हाच सल्ला मी या ठिकाणी सांगेन.
म्हणजे योग्य वेळेस योग्य व्यवस्थापन करणं हेच मला वाटतं की सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यातूनच शेतकरी बांधव हळद या पिकातून चांगली उत्पादकता आणि प्रगती साधू शकतात. शेतकरी बांधवांनो, आज आपण सुरुवातीपासून अगदी काढणीपूर्व हळदीचं व्यवस्थापन कसं असायला हवं, यासोबतच वापसा पद्धती कशी असायला हवी, पाण्याचा निचरा कसा करायला हवा, यासोबतच वेगवेगळे रोग आणि कीड यांचं व्यवस्थापन कसं करायला हवं, हळद या पिकात एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन याच्याबद्दल काय काळजी घ्यायला हवी, या सगळ्या गोष्टींची माहिती या कार्यक्रमातून जाणून घेतली. तर सर, आज आपण मोलाचा वेळ दिलात आणि खूप महत्त्वाची माहिती शेतकरी बांधवांना दिलीत, त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद.
धन्यवाद.